आज जेव्हा महिला ह्या प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर दिसत आहेत आणि महिला दिनाच्या निमित्त आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध शेफ मधुरा बाचल. नमस्कार मॅम.
नमस्कार.
मधुरा रेसिपीजपर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता याबद्दल थोडी माहिती.
सगळ्यात आधी जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा आणि टॉप न्यूज चॅनललाही खूप मनापासून शुभेच्छा. सो प्रवास सुरू झाला 2009 साली, जवळपास 15 वर्ष झाली डिजिटल माध्यमावर आहे आणि इतका लांबपर्यंत पल्ला येईल असं खरंच नव्हतं वाटलं. सो छान वाटतं, कृतज्ञता आहे आणि आनंद आहे की इथपर्यंत हा लांब टप्पा पार पडला त्याबद्दल.
आणि जसं की आता प्रत्येक घरातल्या महिलेचं तुम्ही काम हे फारच सोपं केलं आहे तुमच्या रेसिपीजच्या व्हिडिओज थ्रू, तर मग ह्या रेसिपीज बनवताना किंवा इथपर्यंत पोचताना तुम्ही काय आव्हानाला सामोरे गेले असं?
भरपूर होती, कारण मी 2009मध्ये सुरुवात केली आणि तेव्हा रेफरन्स असं काही नव्हतं. डिजिटल म्हणजे YouTubeच तेव्हा जस्ट स्टार्ट झालं होतं. त्यामुळे शूट कसं करायचं, कॅमेरासमोर उभं कसं राहायचं, एडिटिंग कसं करायचं, सेटअप कसा लावायचा, बेसिकपासून सगळं शिकावं लागलं आणि शिकत शिकतच सुरू आहे प्रवास.
तर मग मॅम, तुम्ही येणाऱ्या महिला पिढीला तुमच्याकडून एक काय मेसेज देऊ इच्छिता?
एकतर खूप साऱ्या शुभेच्छा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर काही करायचं असेल ना, तर पहिलं पाऊल उचला, पुढचे मार्ग, पुढची वाट आपोआप मोकळी होते.
धन्यवाद मॅम. मी साक्षी, कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंके यांच्यासोबत TOP NEWS MARATHI.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.